महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज हजारो मतदारांच्या उपस्थितीमध्ये दाखल करण्यात आला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी हिंगोली लोकसभेचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण जाहीर केले. आज हजारोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी डी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. महायुतीकडून बाबूराव कदम तर महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर तर वंचित बहुजन आघाडीतून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता सर्व जनतेचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.